हीच विनंती. एक छोटीशी कविता सादर करते आजी आजोबांसाठी. आजोबांची ओंजळ नातवंडासारखी माया. आजोबांची ओंजळ नातवंडासारखी माया. कधी प्रेमळ गोष्टी, कधी रागीट छाया. आजीची मायेची गोडशी थाप, बालपणीच्या गोष्टी, आठवणींची थाप छाप. आजोबा आणि आजी घराची शान, प्रेमाचा आधार, सुखाचं दार आजोबा आजी. याच प्रेमळ भावना घेऊन तुम्हा सर्वांना गुरुपौर्णिमेच्या आणि ग्रँड पॅरेंट्स डेच्या खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा. आज तुम्ही ते सर्वजण आलात वेळ काढून, मी खरंच तुमचं thank you, मनापासून thank you. आजचा दिवस तुम्ही सर्वजण एन्जॉय करा. गेम्स आहेत काही तुमच्यासाठी ठेवलेली मुलांसाठी, तुम्ही मुलांसोबत एन्जॉय करा, तुमच्या नातवंडासोबत. आणि आजचा दिवस तुमच्यासाठी आहे खास. जोरदार टाळ्या.